सोमनाथ एकतपुरे ॲग्रो टुरिझम अँड स्ट्रॉबेरी फार्म मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. सर्व वयोगटातील मुलांसाठी खास तयार केलेले शालेय सहली व परिसर भेटीचे परिपूर्ण ठिकाण. आम्ही ना नफा ना तोटा या तत्वावर काम करतो, जेणेकरून प्रत्येक मुलाला सहलीचा खरा आनंद सुरक्षित वातावरणात घेता येईल. सकाळी स्वादिष्ट नाश्ता, दुपारी अनलिमिटेड मिसळपाव किंवा पावभाजी, तर संध्याकाळी थंडगार आईस्क्रीम. मजा आणि मनोरंजनाचे भरपूर पर्याय. Swimming pool, rain dance, boating, teddy boy आणि जादूगार शो, तसेच लॉन गेम्स, झोके, सीसॉ, घसरगुंडी. म्हणजेच दिवसभर अभ्यासासोबत मज्जा, खेळ आणि आठवणींचा खजिना. आपल्या शाळेच्या सहलीसाठी आजच आमच्याशी संपर्क साधा आणि आपली सहल आत्ताच बुक करा. Contact numbers eight two zero eight three two six zero five zero आणि eight seven six seven five four eight five four three.